गणपतीक एका गाव्यात इला एक घर दिसला आणि खरंच खूप जुनी आठवणी जागे झाल्या. तर तुमका मी दाखवते आपली कोकणातली जुनी घरं आणि रांगोळी काढण्याची पद्धत.
तुमका मी रांगोळी चला.
चला तर या. बुट्टा काढणारी काय काढतात रांगोळी घरा का गणपती काढल्या?
गणपती.
गणपती म्हणा. रेव काढलेली भिंत. ही कडीवाली खिडकी. ही आपली कोकणातली खरी संपत्ती आणि ही आपल्या कोकणातली घरा जी आजकाल कमी दिसतात. आज आमकां नशिबाने दिसली म्हणून मी तुमकां दाखवलं.
ती काढलेली आहे ती आजी एक बसलेली.